अंबादास दानवेंना फोडण्याचे भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेचे प्रयत्न. दानवेंना संभाजीनगर लोकसभेसाठी उभं करणार, विश्वसनीय नेत्यांची पुढारीला माहिती. मी कुठेच जाणार नाही, दानवेंचं स्पष्टीकरण. वंचित आघाडीला दिलेला चार जागांचा प्रस्ताव आजही कायम. आंबेडकरांसोबत आमची चर्चा सुरू, संजय राऊतांची प्रतिक्रिया. मात्र जागांचा तिढा न सुटल्यास वंचित उद्या भूमिका स्पष्ट करणार. पूर्वी जागा वाटपाच्या बैठका मातोश्रीवर व्हायच्या, आता एकनाथ शिंदे आणि अजितदादांना दिल्लीची गुलामी करावी लागतीये. संजय राऊतांचं एकनाथ शिंदे आणि अजितदादांवर टीकास्त्र. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत एकोणीस एप्रिलला सुनावणी होण्याची शक्यता. निवडणूक आयोगाच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेची याचिका. विधानसभा निवडणुकीपूर्वी निकालही लागण्याची शक्यता. जळगावात भाजपच्या बैठकीत रक्षा खडसे आणि पदाधिकाऱ्यांमध्ये खडाजंगी. एकनाथ खडसेंचं नाव घेण्यावरून पदाधिकाऱ्यांचा संताप, तर रक्षा खडसे भाजपच्या पदाधिकाऱ्यांना डावलत असल्याचाही आरोप. नाशिक लोकसभेच्या जागेवर महायुतीच्या तिन्ही पक्षांकडून दावा. नाशिकची जागा आमच्याकडे आली पाहिजे, छगन भुजबळांची माध्यमांवर प्रतिक्रिया. बच्चू कडू आणि रवी राणांमधील वादात मुख्यमंत्र्यांची मध्यस्थी. चर्चेसाठी बच्चू कडूंना एकनाथ शिंदेकडून बोलावणं. जागा वाटपात घटक पक्षांना विचारात घेत नसल्याचा बच्चू कडूंचा आरोप.